नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सायन्स या विषयाची माहिती प्रश्नोत्तर स्वरूपात बघणार आहोत. संपूर्ण शरीरभर शुद्ध रक्ताचा पुरवठा करते, तिला महाधमनी असे म्हणतात. लहान बाळाच्या हृदयाचे ठोके हे प्रौढ माणसापेक्षा जास्त असतात. मोठ्या माणसाचा रक्तदाब लहान बाळापेक्षा जास्त असतो. त्यानंतर मानवी हृदय याची पंप क्षमता zero point two H P एवढी असते. त्यानंतर आपण पुढील माहिती बघणार आहोत. तर चला, शरीरातील पाण्याचा समतोल राखण्याचे कार्य अल्ब्युमिन अल्ब्युमिन नावाचे प्रथिन करते. लक्षात घ्या, शरीरातील पाण्याचा समतोल राखण्याचे कार्य कोण करतं? तर अल्ब्युमिन नावाचं जे प्रथिन असतं ते करतं. शिसे हा एकमेव धातू आहे जो उष्णता आणि वीज यांचा सुवाहक नाही नाही लक्षात घ्या, शिसे हा एकमेव धातू असा आहे तो उष्णता आणि वीज त्याच्यातून वाहू शकत नाही, म्हणजे सुवाहक नाही. ग्लोब्युलिन नावाचं प्रथिन प्रतिद्रव्य तयार करण्याचे कार्य करते. तर आपल्याला प्रश्न विचारला जाईल, कोणतं प्रथिन प्रतिद्रव्य तयार करण्याचे कार्य करते? तर ग्लोब्युलिन नावाचं प्रथिन आहे. माणूस जांभई देतो कारण त्याच्या रक्तातील कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण जास्त झाल्यास. का बरं जांभई देतो? तर कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण जास्त झाल्यास झाल्यावर देतो. डावे फुफ्फुस हे उजव्या फुफ्फुसापेक्षा आकाराने लहान आणि छोटेसे असते. कुठले फुफ्फुस लहान असतं, आकाराने लहान आणि चपटे असतं? तर डावे फुफ्फुस, लक्षात घ्या. एका फुफ्फुसात जवळजवळ तीनशे कोटी वायुकोश असतात. एका फुफ्फुसात किती वायुकोश असतात? तर तीनशे कोटी वायुकोश असतात, लक्षात घ्या. पेशी श्वसन ही जैवरासायनिक प्रक्रिया आहे. तर आपल्याला प्रश्न विचारला जाईल, पेशी श्वसन ही कोणत्या प्रकारची प्रक्रिया आहे? तर जैवरासायनिक प्रकारची प्रक्रिया, लक्षात घ्या. पेशी श्वसन या प्रक्रियेचा साध्या पोषणद्रव्याचे ऑक्सिडीकरण होऊन ऊर्जा मुक्त होते. पेशी श्वसन या प्रक्रियेत साध्या पोषणद्रव्याचे ऑक्सिडीकरण होऊन ऊर्जा मुक्त होते. त्यानंतर पेशी श्वसन प्रक्रियेत पहिल्या पायरीत सहा कार्बन अणू असलेल्या ग्लुकोज रेणूचे तीन कार्बन अणू असलेल्या पायरुवेट रेणूमध्ये रूपांतर होते. तर पेशी श्वसन प्रक्रियेत पहिल्या पायरीत किती? तर सहा कार्बन अणू असलेल्या ग्लुकोज रेणूचे तीन कार्बन अणू असलेल्या पायरुवेट रेणूमध्ये रूपांतर होते. रक्त ही मानवामध्ये असणारी द्रायू संयोजी ऊती आहे. तर आपल्याला प्रश्न विचारला जाईल, रक्त ही मानवामध्ये असणारी कोणती ऊती? तर द्रायू संयोजी ऊती. कुठल्या प्रकारची? द्रायू संयोजी ऊती. ऑक्सिजनयुक्त रक्ताचा रंग लाल भडक असतो.
तर आपल्याला प्रश्न विचारला जाईल, ऑक्सिजनयुक्त रक्ताचा रंग कसा असतो? तर लाल भडक असतो. रक्ताभिसरणाचा सर्वप्रथम शोध विल्यम हार्वे यांनी लावला. तर हा महत्त्वाचा क्वेश्चन आहे मित्रांनो, रक्ताभिसरणाचा शोध सर्वप्रथम कोणी लावला? तर विल्यम हार्वे यांनी लावला. सामान्यतः लाल रक्तपेशीचा आकार कसा असतो? तर द्विआंतर्वक्र असतो. लाल रक्तपेशीचा आकार कसा असतो? तर द्विआंतर्वक्री असतो. माणूस, बेडूक, पक्षी, मासे या प्राण्यात बंदिस्त रक्ताभिसरण संस्था आढळून येते. तर बंदिस्त रक्ताभिसरण संस्था कोणाकोणामध्ये आढळून येते? माणूस झालं, बेडूक झालं, पक्षी झालं आणि मासे या प्राण्यामध्ये बंदिस्त रक्ताभिसरण संस्था आढळून येते. विंचू, झुरळ यांच्या खुली रक्ताभिसरण संस्था असते. तर खुली रक्ताभिसरण संस्था कशा कशामध्ये असते? विंचू, झुरळ यांच्यामध्ये खुली रक्ताभिसरण संस्था असते. मानवी शरीरातील सर्वात लांब स्नायू सार्थेरियस हे मांडीमध्ये असते. तर मानवी शरीरातील सर्वात लांब स्नायू कोणता आहे? सार्थेरियस. हे कशामध्ये असतं? तर मांडी या अवयवात असतो. त्यानंतर आपण पुढील माहिती बघणार आहोत. अमिबा या प्राण्यात चेतासंस्था नसते. तर आपल्याला प्रश्न विचारला जाईल, कुठल्या प्राण्यामध्ये चेतासंस्था नव्हते नसते? तर अमिबा. अमिबा हा कसा आहे? तर एक पेशीय प्राणी आहे, लक्षात घ्या. अमिबा पेशीच संवेदनशील असून स्वतःच्या सर्व जीवन प्रक्रियेचे नियंत्रण स्वतःच करते. अमिबा पेशी संवेदनशील असून स्वतःच्या सर्व जीवन प्रक्रियेत नियंत्रण स्वतःच करते. त्यानंतर आपण पुढील माहिती बघणार आहोत. डी एन एपासून आर एन ए तयार करण्याच्या प्रक्रियेला ट्रान्स्क्रिप्शन असे म्हटले जाते. तर महत्त्वाचा क्वेश्चन आहे मित्रांनो, तर आपल्याला प्रश्न विचारला जाईल, डी एन एपासून आर एन ए तयार होण्याच्या प्रक्रियेला काय म्हटलं जातं? तर ट्रान्स्क्रिप्शन असे म्हटले जाते. ट्रान्स्क्रिप्शन असे म्हटले जाते, लक्षात घ्या. रक्तातील कार्बन डायऑक्साईड रक्ताचा पी एच कमी करतो, तर स्पंदने मात्रा वाढवतो. रक्तातील कार्बन डायऑक्साईड रक्ताचा पी एच काय करतो? तर कमी करतो, तर स्पंदने मात्रा वाढवतो. धमन्या लालसर रंगाच्या तर शिरा काळसर लाल किंवा निळसर जांभळ्या रंगाच्या दिसतात. धमन्या कशा दिसतात? लालसर रंगाच्या, तर शिरा काळसर लाल रंगाच्या, निळसर जांभळ्या रंगाच्या पण दिसतात. दररोज श्वासोच्छवास प्रक्रियेतून सुमारे पंधराशे मिली हवा फुफ्फुसामध्ये भरली जाते. दररोज श्वासोच्छवास प्रक्रियेतून सुमारे किती हवा भरली जाते फुफ्फुसामध्ये? तर पंधराशे मिली हवा भरली जाते. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.